कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा वज्रमूठ सोहळा संपन्न होतो ते राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, तुम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय दादासाहेब. कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार गटाचे अध्यक्ष आदरणीय काकासाहेब साठे, ज्यांना नुकतंच आपण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून दिले ते आपल्या सर्वांचे लाडके तरुण खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील, या निमित्तानं उपस्थित असले तालुक्याचे माजी आमदार विनायक बापू पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक आघाडीचे अध्यक्ष आमचे मित्र गणेशदादा पाटील, शिवतेज बाबा मोहिते पाटील, स्टेजवर सर्वच पक्षाचे मान्यवर नेते मंडळी आणि ज्यांनी उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ज्या उमेदवारांनी उमेदवारी मागितली ते सर्वच उमेदवार आणि या सोहळ्याला वज्रमुठीत सामील होण्यासाठी madha तालुक्यातून आलेले कापसेवाडीपासून ते गाराकुलापर्यंत सर्व बहादर कार्यकर्ते, उपस्थित सर्व आमच्या भगिनी, प्रथमतः गेल्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा खासदार या madha लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून देण्याची जी जबाबदारी या madha तालुक्यातील तमाम मतदारांनी घेतली होती आणि ती जबाबदारी घेत असताना 52,555 मताचं लीड आदरणीय धैर्यशील मोहिते पाटलाला देऊन एक उच्चांक या ठिकाणी केला. आणि म्हणजे बहादर मतदार बंधू भगिनींनी एवढं मोठं लीड या ठिकाणी दिलं, त्या सर्व मतदारांचा आभार व्यक्त करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि ही संधी या आजच्या वज्रमूठ मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला लाभलेली आहे. खरं तर madha तालुक्याच्या राजकारणाबद्दलचा विचार आपण केला, या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय दादासाहेबांचा कालखंडाचा जर विचार आपण केला, गेले 40 वर्ष या राज्यामध्ये वेगवेगळ्या खात्याचा कारभार त्यांनी स्वीकारला.
आणि सर्वात मोठं राज्याचं मुख्यमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद त्यांना त्या ठिकाणी मिळालं. याच्या मागची भूमिका की नेता कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण आदरणीय दादासाहेबांच्या माध्यमातून आपण सर्वजण या जिल्ह्यातील, राज्यातील तमाम नागरिक, तमाम जनता पाहते. त्याचं कारण एका दादाने दिलेला शब्द, त्या शब्दामध्ये कधीही कुठल्याही प्रकारची खोट निर्माण होत नाही. त्याचं कारण या तालुक्याच्या नेतृत्वाला 2092च्या पहिल्यांदा दूध संघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून आदरणीय दादांच्या बोटाला धरून दूध संघामध्ये प्रवेश केला आणि नंतर मात्र 2095च्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी बापू आहेत. 1995च्या निवडणुकीत बापूंकडे आदरणीय पवार साहेबांचं चिन्ह होतं, यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं चिन्ह नव्हतं. याच्या माथ्यावरती गद्दारीचा शिक्का 1995 साली लागला. त्याचं कारण, त्याचे साक्षीदार या ठिकाणी आदरणीय विनायक बापू आहेत. आदरणीय पवार साहेबांचा माणूस पाडून छत्रीच्या चिन्हावरती निवडणूक लढवली आणि स्वतःची पोळी भाजण्यासाठी प्रथमतः या तालुक्यामध्ये एंट्री घातली. मला खात्री आहे, ज्यावेळेला आदरणीय दादांच्या बोटाला धरून या तालुक्यामध्ये सत्तेची बोटं चाकण्याची सुरुवात झाली, तुम्हाला मला सगळ्याला माहित आहे, सत्तेची बोटं चाकत असताना 2000 नंतर सलग 30 वर्ष या तालुक्यामध्ये विकासाच्या नावाखाली फार मोठा गोंधळ घातला आणि त्या गोंधळाचे साक्षीदार तुम्ही आम्ही सगळेच या ठिकाणी बसलेला आहात. मला माहिती आहे, गेल्या 35-40 वर्षाच्या इतिहासामध्ये ज्या नेत्याला या तालुक्यातील तमाम मतदारांनी काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं नाही, परंतु त्यांनी या संधीचं गेल्या 40 वर्षामध्ये या तालुक्याची जी लूट झाली त्या लुटीचा अर्थसंकल्प माझ्याजवळ आहे. योग्य वेळी त्या अर्थसंकल्पाचं वाचन निश्चितपणे या तालुक्यातील जनतेला केलं जाईल. त्याचं कारण लुटीचा अर्थसंकल्प या नेत्यांनी मांडला, तालुक्यातली फार मोठी लूट केली, परंतु ज्या बहादर या तालुक्यातील कार्यकर्त्यांनी ज्याला संधी दिली त्या कार्यकर्त्याचा तुटीचा तूट, किती तूट कार्यकर्त्याच्या नशिबी असावी लागते हे madha तालुक्यातील कार्यकर्त्या इतकं कुठल्याही राजकारणामध्ये जिल्ह्यामध्ये इतकं वाईट अशा पद्धतीचं राजकारण कार्यकर्ता देशोधडीला लावण्याचं काम निश्चितपणे या तालुक्यात नेतृत्वाने केलं.
तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आमच्याबरोबर अनेक कार्यकर्ते होते, अनेकांनी नेत्याला मोठं घडवण्याचं काम केलं. आज ते सगळे कार्यकर्ते कुठे आहात? परंतु ज्या कार्यकर्त्याच्या जीवावरती सत्ता भोगली, आपल्या कुटुंबाचा विकास केला, आपल्या कुटुंबाची संपत्ती वाढवली, त्याचं कारण या तालुक्यातली जनता भोळी भाबडी होती. प्रत्येक कार्यकर्त्याला आशावाद होता, एक ना एक दिवस निश्चितपणे नेता कार्यकर्त्याला बरोबर घेऊन या तालुक्याची सूत्र सगळ्यांना बरोबर घेऊन हाकल. परंतु अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं कुत्र त्यांच्या हातून गेल्या 30 वर्षात घडलं नाही. ज्याला जिथं गाठायचं त्याच्या नरड्यावरती पाय द्यायचा आणि पुढची वाटचाल करायची, ही राजकारणातली कटुंती ज्या नेतृत्वाने केली त्या नेतृत्वाला निश्चितपणे उद्याच्या विधानसभेमधून हद्दपार करण्याची जी जबाबदारी आपला तुम्हाला सर्वांची आहे. मला खात्री आहे मित्रांनो, ही परिवर्तनाची लढाई आहे. परिवर्तन हे नुसतं बोलून होत नाही, त्यासाठी कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र त्या ठिकाणी करावे लागते. कालच्या लोकसभेमध्ये बघा, तुम्ही तुतारीला मतदान केलं तर याद राखा, अनेक कोट्यावधी रुपये या madha तालुक्यामध्ये वाटलं गेलं. तुमचा ऊस नेला जाणार नाही, तुम्हाला सीना madha उजनी योजनेचं पाणी दिलं जाणार नाही, अशी धमकी देऊन या तालुक्यातील जनतेला भयभीत करण्याचं काम निश्चितपणे ज्याच्यासाठी या तालुक्यातील जनतेने त्याला मोठं केलं, त्या जनतेच्या जीवावर त्यांच्या नरड्यावरती पाय ठेवण्याचं काम जो नेता करतो आणि त्या नेत्याला हद्दपार करत असताना तुमच्या आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. मी निश्चितपणे आदरणीय बबनदादाचं कौतुक करतो एका अर्थानं. ज्या वेळेला 1995 ला अपक्ष आमदार म्हणून निवडून आले, पहिली 5 वर्ष 24 कॅरेटचं सोनं होतं. लोकांना वाटत होतं की तालुक्यातील सगळ्या प्रश्नाची सोडवणूक केली जाईल आणि सगळ्याला समान न्याय दिला जाईल, परंतु दुसऱ्या 5 वर्षामध्ये ते 24 कॅरेटचं 22 कॅरेट झालं, त्यामध्ये क्वालिटी संपत आली. आणि मग पुढची 10 वर्ष मग तुम्हाला मला माहित नाही की सोन्याच्या ऐवजी चांदीचा मुलामा लावलेला हा देखावा बबनदादांनी या तालुक्यामध्ये करण्याचे काम केले. तुम्हाला माहित आहे, एकदा चांदी काळी पडली तर ती कितीही घासली तर ती चमकत नाही. परंतु पुढच्या 10 वर्षामध्ये या तालुक्यातील जनतेने ठरवलं होतं की त्यांनी लोखंडाचा स्वाद घेतला पत्रा एकदा गंजला की त्याला भंगारामध्ये घालावं लागतं. म्हणून पहिले 10 वर्ष चांगलं काम केलं, दुसऱ्या 10 वर्षामध्ये गंजल्याप्रमाणे काम केलं आणि तिसऱ्या 10 वर्षामध्ये पत्रा ज्याप्रमाणे भंगार गंज लागतो त्या पत्र्याला भंगाराच्या दुकानात घालण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन एका विचाराने या तालुक्यामधून या नेत्याला हद्दपार करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा निश्चितपणे करताल, हा माझ्या मनात विश्वास आहे.
राहिले उद्याच्या निवडणुकीमध्ये इथं अनेक माझे सहकारी विधानसभेसाठी इच्छुक आहेत, पण मी पण गेले 25-30 वर्ष या तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून 5-5 जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवल्या, 4-4 गटामधून निवडून आलो. आमच्या डोक्यामध्ये कधी सत्तेची हवा गेली नाही. आमच्या डोक्यामध्ये एकच हवा होती की सर्वसामान्य माणसाला जिल्हा परिषदच्या, राज्य सरकारच्या, केंद्राच्या सगळ्या योजना गोरगरिबाच्या दारापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही घेतली होती आणि ती जबाबदारी आम्ही 20 वर्ष प्रामाणिकपणे पार पाडली. आमच्यावरती कुठल्याही प्रकारचा 1 रुपया छलावाचा, भ्रष्टाचाराचा आरोप नाही, कुठल्याही प्रकारचं कृत्य वेगळं नाही. आणि म्हणून ही सगळी कामं आमच्या बरोबर असताना मी आदरणीय नेत्यांना या ठिकाणी निश्चितपणे विनंती करणार आहे, उद्याच्या विधानसभेमध्ये जो आपल्याला निर्णय घ्यायचा आहे तो घेण्याच्या संदर्भात निश्चितपणे आदरणीय मोठे दादांना आम्ही त्या ठिकाणी अधिकार दिलेला आहे. तुम्ही ज्या कार्यकर्त्याच्या डोक्यावरती विधानसभेचा हात ठेवताल तो कार्यकर्ता उद्याच्या विधानसभेमध्ये आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं वातावरण या तालुक्यामध्ये आहे. दादा, तालुक्यातली हवा वेगळी आहे, मला हवेचा अंदाज कळतो. मी 2024च्या भैयासाहेबांच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा 13 मार्च 2024 ला रात्री 8:01 टीव्हीला बातमी लागली. 13 मार्च बातमी लागली की आदरणीय भैयासाहेबांचं तिकीट कट केलं आणि त्या फलटणच्या झोलरला तिकीट त्या ठिकाणी दिलं गेलं. आम्ही कशाचाही विचार केला ना, आम्ही आदरणीय मोठ्या दादांचे कार्यकर्ते होतो. त्या मिनिटाला 8:02 माझ्या स्टेटस वरती आदरणीय पवार साहेबांचा फोटो आणि तुतारीचं चिन्ह मी त्या ठिकाणी घेतलं आणि त्यानंतर दुसऱ्या मिनिटाला आमच्या सगळ्यांचे सहकारी तरुण आमदार विधान परिषदेचे आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील यांना मेसेज केला, नमस्कार दादा, तुतारी हातामध्ये घ्या. इतकी फास्ट प्रक्रिया त्या 13 मार्चच्या दिवशी झाली आणि मग सगळ्यांनी तुतारीचं वारं आदरणीय भैया साहेबांच्या मोठ्या दादांच्या कानामध्ये घातलं. सातत्याने या तालुक्यामध्ये जाऊन सगळ्यांशी संवाद साधला, सगळ्याला विश्वास व्यक्त केला. तुम्ही जो खासदार आम्हाला देणार आहे त्यांची परंपरा आहे, त्यांच्या घरामध्ये उपमुख्यमंत्री होते, मंत्री होते, खासदार होते. ह्या सगळ्या कामाचा लेखाजोखा निश्चितपणे पुढच्या कालखंडामध्ये हे मोहिते पाटील कुटुंबीय तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा विश्वास दिला आणि या तालुक्यातील तमाम मतदारांनी 52,000चं लीड देऊन एक क्रांती केली आणि त्या सर्व क्रांतिकारक मतदाराला पुन्हापासून मनापासून अंतकरणापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझं छोटंसं थांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.